नमस्कार. भेटले का पवार साहेबांना?
हा, भेटलो ना.
काय म्हटले?
त्यांना सांगितलंय काही ते आमच्या गावचे जुने त्यांचे जे अ, पिढी सहित होते ते त्यांना आहे ना पिढीच्या नावाने, म्हणजे एवढे पवार साहेबांचे चाहते असतील पिढी सहित.
पीडी काय नाव त्यांचं? पीडी सईद.
हा, माळुंगे पडवळ, बाबूगिनूचं गाव, हुतात्म्याचं गाव.
कोणतं गाव? अच्छा, हा हा हा, बर.
पण तिथं ज्या आत्ताच्या स्कीमा वापर राबवल्या गेल्यात त्या पूर्ण बोगस स्कीम आहेत. आम्ही त्या गावचे ग्रामपंचायत सदस्य आहे आणि सदस्य असून सुद्धा आम्हाला विश्वासात न घेता सुद्धा आहे ना त्याचं संपूर्ण वाटोळं झालेलं आहे. आमचा घासा त्याच्यामुळे वारंवार आहे ना बोंबा मारून आहे ना कंटाळा, पण गावाला काही घेणं देणं नाही. चार दोन आदिवासीच्या लोकांचा आत्ता जी आहे परिस्थिती, पाण्याचा प्रश्न इतका गहन आहे.
आदिवासी पाण्याचा.
कोणत्या भागात?
त्या आदिवासी माळुंगे पडवळ ठाकरवाडीच्या ह्याच्यात पाणी पाण्याची परिस्थिती जी होती तिथं एक कोटी खर्च करून पूर्वी स्कीम बीम सगळे राबवले.
हा, पाणी मिळत नाही.
आता पूर्वी चालू स्कीम होती, पण तिथं राबवलं तर चार पाच फुटच खोल खदलेली विहीर आहे, म्हणजे दाखवली. काही विहिरींचं तर असं आहे ते उकरल्या आणि त्याच्यावर डायरेक्ट आहे ना पंधरा वीस पंचवीस फुटाची आहे ना उंची दाखवली. म्हणजे ते त्यांचं खोली खोलीच्या ऐवजी वर उंची दाखवून याला याला स- स- संपूर्ण पंचायत समिती आणि त्यांचे साहेब लोक आहे ना, कारभारी आहेत ना, आम- आम्ही ज्यांच्या संघ होतो ना, आम्हाला नवी स्वर्गात त्यांनीच आमच्यावर टांगड्या केलेल्या आहेत.
कोण आहे कारभारी तिथली?
आता परिस्थिती लय नाजूक आहे. संपूर्ण पॅनेल आहे ना, मी गावचा पहिला तंटामुक्तीचा अध्यक्ष होतो, नऊ वर्ष होतो मी.
नऊ वर्ष.
लोकवर्गणीतून इतकी भरपूर कामं केली आणि मी कधीच उभा राहिलो नाही. मला राजकारण याच्यात पडायचंच नव्हतं. मी खिशातले पैसे घालून सुद्धा गावातले काही काही लाख लाख दोन दोन लाख कामं केलेली लोक मला मानत होती. पण यांनी आहे ना इतकी बा- आमची नावं इतकी खराब झाल्यात ग्रामपंचायतच्या सदस्यांची, याला लिमिटच राहिलं नाही. तुम्हाला सांगतो, म्हणजे जो चेहरा होता समाज आम्हाला बाहेर जे मानत होता, आज परिस्थिती आहे ना उलटी झालेली आहे. आज मी सुद्धा मधल्या काळामध्ये पैसे आमच्याकडे नव्हते, मी सत्तर एक हजार रुपये खर्च केलाय. मग हे म्हणले पैसे देऊन टाकतो त्यांचे. अजूनही त्या रुपयाचं आहे ना ते ग्रामसेवक वगैरे केले ना, त्यांनी मला सांगितलंय.
बरं, आता तुम्ही सगळ्या तक्रार केल्या, काय म्हणले पवार?
आता कसं होतं हे संपूर्ण आता आंबेगाव तालुका त्यांना भेटायचंय.
हम्म.
ते म्हणले पाहू, यांना सांगितलं कोल्हे साहेबांना, ते म्हणले आम्ही लक्ष घालू. आता लक्ष घालणं आम्ही पाहणार, याच्या इलेक्शनच्या अगोदर लक्ष नाही घातलं तर आम्ही कोणाचेच नाही, मग आम्ही कोणाला सुट्टी देणार नाही. मी एकटा जरांगेवानी उपोषणाला बसणार. काय व्हायचं ते बाबू घेऊनच्या मध्ये तिसरा माणूस आहे ना, मी बसणार अण्णासाहेबाच्या आणि बाबूच्या. गेला तर गेला, आता साठ वय झाले, काय घेणं देणं आहे का त्याच्याशी आपल्याला, काय ते फरक पडतो.
एवढं तालुक्यात मंत्री महोदय एवढं वर्ष,
आज काय फायदा आहे सगळे. आता हे मचळ झाल्यामुळं दोन गट शिवसेनेचे सगळे लाभार्थी, त्याच्यामुळे ना काय काय जण आहे ना माग माग फिरून आहे ना ते आता ते बोलायला तयार नाही, हे बोलायला नाही, एकटाही ठरला
हे लाभार्थी तुम्ही म्हणता, हे काय नक्की लाभार्थी प्रकार काय?
लाभार्थी म्हणजे संपूर्ण त्यांना.
लाभार्थी म्हणजे त्यांना पदाचा लाभ आहे. थोडक्यात काय आहे, मग ते त्यांचे ते बघणार, ते जनतेचं काय घेणं देणं नाही त्यांना.
बरोबर, आता लाभार्थी जेव्हा निवडून येतील का?
ते सर्वसामान्य मतदार नाही त्यांच्याकडे, फक्त लाभार्थीचे ला- लाभार्थ्यांक मतदार नाहीत.
बर, लाभार्थीच्या पाठीमाग कोण नाही?
कोण नाही, कोण नाही, कोण नाही. आता लोक आता इलेक्शनला दाखवून दिलं ना लोकांनी.
काय बदल होऊ शकतो का आता?
शंभर टक्के
वळसे पाटलांना सुद्धा लोक घरी बसवलं.
शंभर टक्के बसवणार.
बाबा, को- कोणतं गाव आहे तुमचं?
ते माळुंगे पडवळ.
काय वाटतं, शरद पवार आता या वयात सुद्धा काम करतात?
नाही नाही, शरद पवारासाठी आमच्या इकडं लय भारी लोक आहेत सगळे पहिल्यापासून आहेत शरद पवाराच्या पाठीमागे.
हा हा. मग आता हे लोकांनी शरद पवारांच्या पाठीमागे राहायला पाहिजे का विकासाच्या पाठीमागे राहायला पाहिजे?
अहो, शरद पवाराच्याच पाठीमागे राहणार.
त्यांची सत्ता येत नाही ना.
येणार, लय वेळा येणार.
कुठं आता एवढे वर्ष झाले त्यांचा मुख्यमंत्री नाही,
नाही नाही, उद्या तरी पण त्यांची सीटं येणार ना, भरपूर येणार.
पक्ष बी नाही त्यांचा.
हा, पक्ष नाही असं कसं म्हणता येईल?
पक्ष म्हणजे निवडणूक आयोगाने काही पक्ष तो जो राष्ट्रवादी होता ते पवारांना दिला, अजित पवारांना.
हा, ते आता ते केलं ना, तो तारी होती तर ते दुसरं ते
ते पिपाने बंद
तू तरी घ्यायला लागले ते.
पाण्या बंद केलं, बंद केलं ना ते.
पवार साहेब हाच पक्ष आहे,
हा.
हा,
पवार साहेब तोच पक्ष आहे.
तिथे काय तुतारी येऊ नाही.
बर, कोणतं गाव आहे तुमचं?
हा, कन्या कंते असू पवार
बस.
माळुंगे पडवळ.
साहेब हे.
काय आता हे अं, विकासासाठी अं, वळसे पाटील गेलेत का शरद पवार साहेबांना सोडून, कसं पाहता तुम्ही?
हा, वळसे लाभार्थी आहेत ते.
हा.
आता आहे ना, सरकार बदलल्यानंतर आहे ना, मग त्यांना कळल. आलं का लक्षात?
सरकार बदलल का?
बदललंय म्हणायचं, बदलायचं नाही, बदललंच म्हणायचं.
पण आता आता एवढ्या योजना लाडकी बहिणीला पंधराशे रुपये देणार.
पंधरा नाही, पंधरा लाख जरी दिले ना तरी सव्वा दोनशे महाआघाडीची सीट येणार.
बर, मग का असं का आता हे सरकारने काय चुकीचे काम केले काय वाटत?
हम्म. काय तुम्हाला वाटत नाही का चुकीचं काम केले? तुम्ही त्यांच्या बाजूचे आहेत का?
अहो, पण तुम्हाला काय वाटतं असं का बुवा सरकार बदललं पाहिजे?
मग तेच सांगतो ना. हा,
तुमचा राग अजित पवार का सरकारवर?
हो, अजित पवार पंचायत साखर कारखान्याचं फार आहे ना धुवून खाल्लं, खाल्लं का नाही? आणि कशा करता गेले सतरा हजार आणि पन्नास हजार शालीन त्याचा कारखाना केवढ्याला घेतला?
घोटाळा पचवायसाठी
सत्तावन्न हजार कोटीला कारखाना घेतला आणि साठ हजार स- सहाशे कोटी कर्ज काढलं. कसं काय?
वळसे पाटील साहेब का गेले असतील बाजूला?
वळसे पाटलं तर आता ही स्टेटच इतकी झालेली आहे की तालुका पोहोचायची ताकद आहे त्यांची.
काय बदल होऊ शकतो या तालुक्यात?
बदल झालेलाच आहे. आता हे पाहिलं नाही का? आता ते याला किती दिलं? आंबेगावची आघाडी किती होती? अकरा हजाराची होती का नाही?
हा, अकरा का बारा हजार काहीतरी होती कोल्ह्यात.
अकरा बारा हजाराची होती का नाही?
पण ती राहील का तशी कायम, का त्यापेक्षा जास्त आघाडीने पडतील?
अहो, एक खासदार केलं होते, आता आमदार केलं आहे. आमदार केलं आहे ना, तीस हजाराची आघाडी राहणार, तीस हजाराची आघाडी राहणार.
तीस हजार. कोण आहे तुमच्या मनातला आमदार नवीन?
ते काय तर डिक्लेअर झालेले आहे साहेब, नाही का निकम साहेब.
कोणती? निकम.
मग
त्यांच्या मागे आहेत का लोक?
सगळा तालुका आहे पाठीमागे.
बर, निकम यांना जर उमेदवारी दिली तर ते हमखास निवडून येऊ शकतात.
शंभर टक्के.